राज्यातील पर्यटकांचे आकर्षण ठरणारा महाबळेश्वरचा वेण्णा लेक ओव्हरफ्लो. सातारा. महाबळेश्वर पाचगणी शहराला पाणीपुरवठा करणारा वेण्णा लेक तलाव पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे सांडव्यावरून पाणी वाहू लागले. महाबळेश्वर महाराष्ट्राचे मिनी काश्मीर म्हणून ओळख असलेल्या महाबळेश्वरचा वेण्णा लेक पूर्ण क्षमतेने भरून ओव्हरफ्लो झाला आहे. महाबळेश्वरमध्ये सुरू असलेल्या दमदार पावसामुळे वेण्णा लेक हा यावर्षी जून महिन्यात पूर्ण क्षमतेने भरल्याने लेकच्या सांडव्यातून पाणी वाहण्यास सुरुवात झाली आहे. मागील वर्षी जुलै महिन्यात हा तलाव भरला होता. त्यामुळे महाबळेश्वर आणि पाचगणी या दोन्ही शहरांचा पाणी प्रश्न मिटला आहे. तर राज्यातील हजारो पर्यटकांचे आकर्षण ठरणाऱ्या या तलावात जलविहार करणाऱ्या पर्यटकांची संख्या मोठी आहे. चालू वर्षी महिनाभर अगोदरच हा तलाव पूर्ण क्षमतेने भरल्याने महाबळेश्वर व पाचगणी शहराचा पाणी प्रश्न मिटण्याबरोबरच पर्यटकांसाठी सुद्धा हा तलाव आता आकर्षण ठरत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.